नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. ज्येष्ठ अमावस्या बारा राशीनुसार अत्यंत प्रभावी भगवान विष्णू आणि महादेवाचे तोडगे आज आपण पाहणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या राशींचा आपल्या जीवनावर जीवनावर किती खोल परिणाम होतो हे आपण अनेकदा जाणतो, पण जर त्या राशीनुसार आपण भगवान शिव आणि भगवान विष्णू यांची योग्य उपासना केली, योग्य उपाय केले तर आयुष्यात येणारे संकट, अडथळे, दरिद्रता, रोग आणि आपला अपयश सहज दूर होऊ शकतात. आपल्या या आजच्या अत्यंत खास आणि आध्यात्मिक व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत बारा राशींनुसार भगवान शंकर आणि श्री विष्णू यांचे प्रत्येकी पाच अत्यंत प्रभावी घरच्या घरी करता येणारे तोडगे. हे उपाय केवळ उपाय नाहीत तर आयुष्य घडवणारे दिव्य मार्ग आहेत. म्हणून आपली ही व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा, कारण प्रत्येक राशीचा उपाय वेगळा आहे, विशिष्ट आहे आणि फलदायी आहे. ज्येष्ठ मासात विशेषतः ज्येष्ठ अमावस्या, ज्येष्ठ शुक्ल एकादशी किंवा सोमवारी भगवान विष्णू आणि महादेव यांची उपासना केल्यास जीवनातील अनेक संकटं दूर होतात. खाली दिलेल्या बारा राशीनुसार अत्यंत प्रभावी आणि घरच्या घरी करता येणारे प्रत्येकी पाच तोडगे दिले आहेत. हे उपाय फक्त श्रद्धा आणि सात्विकतेने केल्यास अचूक परिणाम देतात. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया. एक. मेष रास, विष्णू उपाय. विष्णू सहस्रनाम पठण दर गुरुवारी करा. पितांबर वस्त्र परिधान करा. झाडाला पिवळी हार फडकवा. दुपारी बारा वाजता ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. गुरुवारच्या दिवशी गरिबांना चणा डाळ दान करा. समस्या: क्रोध, अपघात, कोर्ट कचेरा. महादेव उपाय. सोमवारी अकरा बेलपत्रावर ओम लिहून शिवाला अर्पण करा. संध्याकाळी ओम नमः शिवाय जप एकशे आठ वेळा करा. महादेवाच्या पिंडीवर रुद्राक्ष अर्पण करा. सोमवार व्रत ठेवा. मीठ वर्ज्य करा. नारळ वहा व संकट निवारण प्रार्थना करा. दोन. वृषभ रास, विष्णू उपाय. शुक्रवार विष्णू लक्ष्मी पूजा करा. चांदीच्या पात्रात तुळस वहा. तुपात भिजवलेला तांदूळ मंदिरात दान करा.
श्री सूक्त रोज पठण करा. लक्ष्मी नारायणाला गुलाब वाहा. समस्या प्रेमात अपयश, पैसा टिकत नाही. महादेव उपाय. शिवपिंडीवर खडीसाखर व तुळस वाहा. शुक्रवार ओम पार्वती पते नम जप करा. काळसर्प दोष निवारण्यासाठी नागनाथ मंदिरात दर्शन घ्या. गाईला झेंडू फूल वाहा. काळं वस्त्र मंदिरात दान द्या. मिथुन रास. तिसरी रास आहे मिथुन रास. विष्णू उपाय. विष्णूला पिवळे पु पिवळे पुष्प अर्पण करा. तुळस पानाने नैवेद्य अर्पण करा. ओम नारायणाय नम पाच वेळा जप करा. बुधवारी तांदूळ दान करा. धातूचा शंख घरात ठेवा. समस्या मानसिक अस्थिरता, दाम्पत्य संघर्ष. महादेव उपाय. महादेवाच्या गळ्यात हार घाला. रुद्राभिषेकात गुलाबजल वापरा. ओम त्र्यंबकम यजामहे रोज अकरा वेळा म्हणा. झोपण्यापूर्वी महादेवाचे ध्यान करा. भगवंताला पितळेचा दीप अर्पण करा. चार. कर्क रास. विष्णू उपाय. घरात श्रीहरींचा चित्र ठेवा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करा. अन्नदान करा, विशेषतः शुक्रवारी. पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान करा. रुईच्या फुलांचा हार अर्पण करा. महादेव उपाय. सोमवारी दूध व गंगाजलाने अभिषेक करा. खारट अन्न टाळा. शुद्ध उपवास. चंद्र शांतीसाठी शिवलिंगावर गंध अर्पण करा. रात्री शिवतांडव श्रोत म्हणा. झोपण्यापूर्वी ओम सोमेश्वराय नम जप करा. समस्या मातृदोष, घरातील वाद. पाच. सिंहरास. विष्णू उपाय. दर रविवारी सूर्यनारायणासह विष्णुपूजन करा. सविता श्रोत म्हणावे. गोमूत्राने घर पवित्र करा. गाईला गुल तुपाचा नैवेद्य द्या. रविवार ओम सूर्य नारायणाय नम जप करा. समस्या अहंकार, वरिष्ठांशी संघर्ष. महादेव उपाय. बेलपत्र, कस्तुरी अर्पण करा. लाल रंगाचा फूल वाहा. ओम नम शिवाय जप अकरा माळा जप करा. शिवलिंगावर संध्याकाळी दीप लावा. गुरुचे पाय धुवा. महादेव प्रसन्न होतात. सहा. कन्या रास. विष्णू उपाय. विष्णू उपाय. बुधवारी शंखाभिषेक करा. हरिपाठ रोज करा. देवळात हळद आणि तांदूळ अर्पण करा. तुळस रोप लावा. पिवळा धागा हातात बांधा. समस्या चिंता, अभ्यासात अडथळे. महादेव उपाय. झोपण्यापूर्वी शिवमहिमा श्रोत वाचा. बुधवारी पांढरा फूल अर्पण करा. जला जलाभिषेकात मिठाचा वापर करा. नकारात्मकता दूर होते. रुद्राक्ष माल परिधान करा. गुरुपौर्णिमा दिवशी शिवपिंडीवर दुधाभिषेक करा.
सात. तूळ रास विष्णू उपाय. शुक्रवारी विष्णू लक्ष्मी यांना सुगंधी फुले वाहा. चांदीच्या ताटात तांदळाची मूठ मूठ वाहा. गुलाबी वस्त्र मंदिरात अर्पण करा. दर गुरुवारी दुधात भिजवलेले बदाम गरजूंना द्या. ओम श्री व्यंकटेशाय नमः जप करा अकरा माळा. समस्या नातेसंबंधात संघर्ष निर संघर्ष निर्णय घेण्यात गोंधळ. महादेव उपाय. महादेवाच्या पिंडीवर गुलाबजलाने अभिषेक करा. संध्याकाळी दीपज्योत लावा, विशेषतः पश्चिम दिशेला. ओम नमः शिवाय जप करत झोपायला जा. शुक्रवारी हरिद्रा म्हणजेच हळद व दुर्वा वाहा. स्त्रियांनी शुक्रवारी सात बेलपत्र वाहावे. आठ. वृश्चिक रास विष्णू उपाय. नारायण कवचाचे पाठ करा. रोज तुळशीच्या झाडाला पाणी घाला. संध्याकाळी तुपाचा दिवा लावा. लवंग व गूळ विष्णूला नैवेद्य म्हणून अर्पण करा. ओम दामोदर ओम दामोदराय नमः जप करा. समस्या मानसिक त्रास, काळजी, वैर, विरोधक. महादेव उपाय. रुद्राभिषेकात काळे तीळ अर्पण करा. महाकाळ श्रोत पठण करा. मंगळवारी लाल फुले अर्पण करा. मंत्र ओम कालभैरवाय नमः एकशे आठ वेळा जप करा. भस्म आणि चंदनाचा तिलक लावा. नऊ. धन धनुरास विष्णू उपाय. गुरुवारी व्रत ठेवा, फक्त फलं घ्या. गुरुवारी व्रत ठेवा, फक्त फलं घ्या. देवघरात पिवळी रांगोळी काढा. ओम वासुदेवाय नमः मंत्रचा एकशे आठ वेळा जप करा. ब्राह्मणाला केशर व तूप दान करा. तुळशीच्या रोपाला सुगंधित पाणी घाला. स समस्या खर्चांवर नियंत्रण नाही, अध्यात्म अध्यात्मात अडथळे. महादेव उपाय. ओम नमो भगवते रुद्राय जप पाच माळा करा. बेलपत्रावर केशर लावून अर्पण करा. गुरुवारी महादेवाची पूजा, विष्णू शिवयुती. पितांबर वस्त्र अर्पण करा. भस्मासूर कथा ऐका, सांगा, आंतरिक दोष दूर होतात. दहा. मकर रास विष्णू उपाय. ओम व्यंकटेश्वराय नमः मंत्र रोज सकाळी म्हणा. काळा गोड धान्याचा दान करा. घरात शंखनाद करा. नकारात्मक ऊर्जा दूर होईल. पिंपळाच्या झाडाजवळ दीप लावा. वडिलांच्या जोडीला काही भेटवस्तू द्या. समस्या व्यावसायिक नुकसान, पितृदोष. महादेव उपाय. शनिवारी शिवलिंगावर काळे तिल व तेल अर्पण करा.
ओम नम शिवाय नम शैनेश्वराय संयुक्त जप करा. पिंपळाच्या झाडाच्या भोवती सात वेळा प्रदक्षिणा मारा. कास्य तिथली वाटीत पाणी ठेवून अर्पण करा. पिंडदानासारखी विधी करा. घरात शांतता येते. अकरा. कुंभरास विष्णू उपाय. ओम मधुसूदनाय नम एकशे आठ वेळा जप करा. झोपण्यापूर्वी विष्णूच्या चरणी कापुराचा दिवा लावा. शनिवारी तुळशीला काळ्या कापसाचा दोरा बांधा. देवघरात नारायण मूर्तीसमोर शंख ठेवा. गरजूंना ब्लँकेट दान करा. समस्या: मित्राची वाद, अचानक नुकसान. महादेव उपाय. महादेवावर पाणी, कापूर अर्पण करा. संध्याकाळी भस्मांचा त्रिपुड लावा. नकारात्मक ऊर्जा करणाऱ्या मित्रांपासून दूर राहा. ओम चंद्रशेखराय नम या मंत्राचा जप करा. साईबाबा, शिवजी यांना संयुक्त नमस्कार करा. बारा. मीनरास विष्णू उपाय. ओम पद्मनाभाय नम जप करा. मोरपंख विष्णू मूर्तीसमोर ठेवा. झोपण्यापूर्वी हरिपाठ करा. पिवळ्या फुलांचा हार अर्पण करा. गंगाजलाने अभिषेक विशेषतः गुरुवारी करा. महादेव उपाय. काशी विश्वेश्वराच्या नावाने प्रार्थना करा. गुलाल, पांढरे फूल अर्पण करा. ओम श शिवाय नम ध्यानपूर्वक जप करा. त्र्यंबकेश्वरांचे मानसिक पूजा करा. गुरु शिव यांची आराधना करा. समस्या: अतिभावनिकता, भ्रम, करिअरमध्ये स्थैर्य नाही. अशा प्रकारे हे उपाय नक्की करून पहा. हे उपाय ज्येष्ठ मासात म्हणजेच विशेषतः अमावस्या, प्रदोष, एकादशी, सोमवार, गुरुवार केल्यास अधिक प्रभाव वाढतो. एक लक्षात ठेवा सर्वांनी, महादेव हे केवळ देव नाहीत तर आपल्या आयुष्यातील रक्षक तर दिग्दर्शक आहेत. जर तुम्ही श्रद्धेने आणि सात्विक मनाने नियमबद्ध हे उपाय केले तर तुमच्या राशींची निगडीत सर्व अडथळे, सर्व संकट, रोग, दरिद्रता, अशांती हळूहळू नाही तर जलद गतीने दूर होऊ शकतात. हाच जर हाच आध्यात्मिक मार्ग तुम्हालाच भावला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्येष्ठ अमावस्या बारा राशीनुसार अत्यंत प्रभावी भगवान विष्णू आणि महादेवाचे तोडगे तुम्ही सर्वांनी नक्की करून पहा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.